बँकेतून पैसे काढून घरी जात असलेल्या ज्येष्ठ व्यक्तीला दुचाकीवर आलेल्या दोन भामट्यांनी लुटण्याची घटना पेठ तालुका आंबेगाव येथे घडली. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले. चोरीचे चित्रण CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहे. बावडी तालुका आंबेगाव येथील माजी सरपंच महेश नवले यांचे वडील शिवाजी भामा नवले 82 हे पेठ गावचा आठवडे बाजार असल्याने बाजारात दैनंदिन वापरासाठी पैसे काढण्यासाठी पेठ येथील PDC बँकेच्या शाखेत आले. बँकेतून त्यांनी 12,000 रुपये रोख रक्कम काढून जवळ असलेल्या कापडी पिशवीत ठेवली. पैसे काढून ते दुपारी 1-1:30 वाजण्याच्या दरम्यान पुन्हा घरी बावडे येथे जाण्यासाठी निघाले असता ते पेठ गावच्या मुख्य बाजारपेठेच्या रस्त्यावरून जात असताना अचानक दुचाकीवर आलेल्या दोन भामट्यांनी त्यांच्याजवळ असलेल्या हातपिशवीला झटका देत त्यांच्याजवळील पिशवी हिसकावून ते पळून गेले. शिवाजी नवले ज्येष्ठ असल्याने ते त्यांचा पाठलाग करू शकले नाही. त्यांनी आरडाओरडा केला, मात्र तोपर्यंत चोरटे पसार झाले. याबाबत त्यांनी मंचर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दरम्यान भर दुपारी झालेल्या या घटनेमुळे पेठ आणि परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या काही दिवसात आंबेगाव तालुक्यात भुरट्या चोरांचा सुळसुळाट झाला असून पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.